एवढं सोपं काम अजिबात नाही. विरोधकांना ज्यांना एकत्र यायचं त्यांनी यावं, त्यांना लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे. लोकशाहीमध्ये जनता जो कौल देईल तो आम्हाला मान्य आहे. पण आम्हाला जो विश्वास आहे की आमच्या सरकारने, एन डी एच्या सरकारने जे काम केलेलं आहे, माननीय नरेंद्र मोदी, अमित शहा, जे पी नड्डा यांच्या पक्षाला मागच्या निवडणुकीमध्ये तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या एकोणीसमध्ये. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये दोनशे ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. तरी भाजपचं सरकार स्थापन न करता एन डी एचं सरकार स्थापन केलेलं आहे आणि छोट्या मोठ्या पक्षांना सन्मान देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. माझ्यासारखा जो आमचा आर पी आय आहे, छोटा पक्ष आहे, त्या पक्षाला सुद्धा मंत्रिमंडळामध्ये संधी मिळालेली आहे. त्यामुळं बी जे पी सगळ्या पक्षांना संपवते हा जो काय आरोप आहे, हा आरोप अत्यंत चुकीचा आहे. माझं माननीय उद्धव ठाकरेजी यांना तर सांगणं आहे की आपल्या पक्षाचे जे एक नेते आपले काय विनायक राऊत आहेत, या विनायक राऊत यांनी नितीन गडकरी यांना ऑफर केलेली आहे की तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला पंतप्रधान करतो, अशा पद्धतीची ऑफर दिलेली आहे. या ऑफरमध्ये काय तसा अर्थ नाही आहे ना. नितीन गडकरी त्यांच्याकडे जाऊ शकत नाहीत आणि त्यांचा कोणी पंतप्रधान होईल एवढी ता एवढ्या जागा त्यांच्या निवडून येतील अशी परिस्थिती अजिबात नाही आहे. त्यामुळं अशा पद्धतीची चुकीची ऑफर देणं चूक आहे. जर विनायक राऊत जर नितीन गडकरींना ऑफर देत असतील तर माझी उद्धव ठाकरे यांना ऑफर आहे की त्यांनी आमच्याकडं यावं आणि त्यांना महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद द्यायला आम्ही तर तयार आहोत. तर अशा पद्धतीनं स्टेटमेंट करण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. त्यामुळं जी शिवसेना फुटलेली आहे ती फोडलेली आहे हा आरोप चुकीचा आहे. ती शिवसेना स्वतः फुटलेली आहे आणि माननीय उद्धव ठाकरे यांनी जर निर्णय घेतला असता बी जे पीसोबत जाण्याचा तर त्यांच्यावर ही नामुष्की आली नसती. त्यांना सिम्बॉल गमवावं लागलेला आहे, त्यांना शिवसेने नाव गमवावं लागलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांची जी काय वैचारिक परंपरा होती त्या परंपरेला छेद देण्याचं काम माननीय उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर त्यांनी जे गठबंधन केलेलं आहे हा निर्णय शुद्ध बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराच्या विरुद्ध आहे आणि त्यामुळं शिवसेना फुटलेली आहे. जे एकनाथ शिंदे जे फुटलेले आहे ते जर उद्धव ठाकरे जर बी जे पीसोबत असते तर शिवसेनेमध्ये फूट झाली नसती. माननीय शरद पवारजी हे सुद्धा यांनी सुद्धा बी जे पीला पाठिंबा मागच्या दोन हजार चौदामध्ये जाहीर केला होता आणि त्यांनी पाठिंबा जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतलेला होता. त्यांच्याकडे एकशे बावीस जागा बी जे पीच्या आणि दहा बारा जागा जे अपक्ष होते ते लोक त्यांच्यासोबत होते. पूर्ण बहुमत नसतानाही राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिल्यामुळं त्या ठिकाणी बी जे पीचं महायुतीचं सरकार आलं, मग आपल्या बी जे पीचं सरकार आलं. त्यानंतर दो दोन तीन महिन्यानंतर जी शिवसेना त्यांच्यासोबत आली आणि मग त्यांचे लोक आहे मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आले. त्यामुळं मला असं वाटतं की जे फूट झालेली आहे ती काय आम्ही फूट पाडलेली आहे, बी जे पीने फूट पाडलेली आहे या आरोपामध्ये तथ्य नाही आणि छोट्या पक्षांना बी जे पी संपवते या आरोपामध्ये तथ्य नाही.